पाठ बारा. बिरबलाची हुशारी.
एकदा अकबर आणि बिरबल दोघेजण महालातील बागेत फिरायला जातात. फिरताना अकबर राजाच्या बोटाला फुलाचा काटा लागतो. काटा लागल्याबरोबर अकबराच्या बोटातून रक्त यायला लागते आणि हे पाहून बिरबल म्हणतो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हे ऐकल्याबरोबर राजाला त्याचा खूप राग येतो. राजा म्हणतो, माझ्या बोटाला जखम झाली आहे आणि तू चांगलं झालं असे म्हणालास, आता मी तुला फाशीची शिक्षा देण्याचे आदेश देतो. आदेश प्राप्त होताच सैनिक बिरबलाला कारागृहात घेऊन जातात. इकडे अकबर राजा शिकारीसाठी बाकीच्या सैनिकांना जंगलात घेऊन जातो. जंगलात गेल्यावर अकबरा समोर काही आदिवासी येऊन उभे राहतात. ते आदिवासी अकबर राजाला बांधतात व आपल्या राजाकडे घेऊन जातात. घेऊन गेल्यावर आदिवासींच्या राजाच्या आज्ञेप्रमाणे अकबराच्या त्यांच्या देवासमोर बळी देण्याची व्यवस्था केली जाते. अकबर राजाचा बळी देणार इतक्यात अकबराचे कापलेले बोट त्यांना दिसते. ज्या व्यक्तीच्या अंगावर एखादी जखम असते तिचा बळी चालत नाही असा नियम असल्यामुळे ते अकबराला सोडून देतात. अकबराला बिरबलाचे शब्द आठवतात. अकबर आनंदाने राजवाड्यात येतो व बिरबलाला घडलेली हकीकत सांगतो व म्हणतो, बिरबला तू म्हणालास तसेच चांगले झाले, पण मी तुला तर कारागृहात टाकले, यामागे काय चांगले घडले ते तू मला सांग. यावर बिरबल म्हणातो, महाराज, तुम्ही जर मला कारागृहात टाकले नसते तर मी तुमच्या सोबत शिकारीला आलो असतो. तुमच्या जखमेमुळे आदिवासींनी तुम्हाला सोडले असते, पण माझा मात्र बळी घेतला असता. तेव्हा अकबर राजाला बिरबलाचे मोठे कौतुक वाटले व त्यांनी त्याला मुक्त करण्याचे आदेश देऊन बक्षीस सुद्धा प्रदान केले.